छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण केलं असं वाटत नाही का?
ह्यात राजकारणाचा प्रश्नच नाही. ह्या जेव्हा अशी सगळ्यांना महाराष्ट्राच्या व्यक्तींना मान खाली घेण्यासारखी गोष्ट होती तेव्हा सगळेच जण बोलणार आहेत. राजकारणी काय, घराघरातला सामान्य गल्लीबोळातला माणूस, ह्या शिवाजी महाराज म्हणजे सगळ्या जाती धर्मांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. ह्यामध्ये कोण प्रत्येकजण आवाज उठवणार आहे. राजकारणी पण आवाज उठवेल, सामाजिक कार्यकर्ता पण आवाज उठवेल आणि सामान्य व्यक्ती पण आवाज उठवेल. त्यामुळे राजकारणाचा प्रश्नच नाही. तुम्ही चुकलात तर चुकलात, मग तुम्हाला सगळा अख्खा समाज, सगळेजण समाज शिव्या घालतील. त्यामुळे विरोधकांना तोंड पण नाही या विषयात बोलण्याचं की राजकारण होतं आणि काय होत नाही.
परंतु भाजपचे जे काही समर्थक असतील किंवा आमदार असतील, खासदार असतील, यांनी आजपर्यंत असा आवाजच उठवलेला नाही.
कारण हे लाचार लोक जे असतात ना, वैचारिक लाचारी ज्यांनी पत्करलेली असते, गुलामगिरी पत्करलेली असते, अशा लोकांपासून आपण एक चांगल्या गोष्टींची अपेक्षा पण करू शकत नाही. हे भाजपचे लोक माहिती आहेत आपल्याला काय, त्यांचा नेता वरतून हंटर घेऊन सांगतोय, खाली आपले मग पिलावळे यांचं काय पण बोलणं सुरू होतं. त्यामुळे या लोकांना वैचारिक पातळी नाही ना, काय नाही ना, काय नाही. आणि अशा लोकांकडून आपण अपेक्षा पण करू नये किंवा समाजातल्या कुठल्या चांगल्या गोष्टी समर्थन करतील.
आज जे मराठा आरक्षणावर बेतलेलं आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आज जो वाद जसा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बार्शीचं नाव चुकीच्या गोष्टीमध्ये प्रसिद्ध व्हायला लागले. आपली बार्शी एवढी चांगली, इथले सगळे एवढे लोक चांगले, पण आज महाराष्ट्रामध्ये बार्शीचं नाव काय म्हणून जातं आहे की बा इथला आमदार जरांगे पाटलांना विरोध करते म्हणून. आता जरांगे पाटील हे एकदम सामान्य कुटुंबातली व्यक्ती, चळवळीतला माणूस, निस्वार्थी माणूस, कुठं त्यांच्या मनामध्ये थोडा पण स्वार्थ नाही, काही नाही, म्हणून त्यांना समाजाने एवढं डोक्यावर घेतले. प्रामाणिकपणे तो धनगर समाजाची असेल, मुस्लिम समाजाची असेल, सर्व समाजांच्या आरक्षणाची बाजू मांडतोय. असं असताना तुम्ही एका प्रामाणिक माणसावर जर कोणी जरी बोललं तर तो अख्ख्या समाजामध्ये विलन ठरणार आहे. आणि हे काम बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी आज जे जरांगे पाटलांवर बोलतायत हे अतिशय चुकतंय. पूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि वेळ आल्यावर त्यांना ती सगळीच लोक जागा दाखवून देतील त्यांच्या भूमिकेबद्दल.
परंतु जरांगे पाटलांना गेल्या 12 महिन्यापासून आरक्षण देण्यासाठी हे झुलवत ठेवतात, याबद्दल आपल्याला काय वाटतं? एक महिन्यात आरक्षण मिळेल त्यांना?
आता जर प्रामाणिक भूमिका जर सरकारची असली असती तर मागच्या मागे त्यांनी गोष्टी केल्या असत्या. मध्ये एवढे आता मोर्चे निघले 2016पासून, परत आरक्षण दिल्यासारखं केलं, त्यांनीच त्यांचा माणूस एक सदावर्ते नावाचा वकील फडणवीसांनीच पाठवला, त्याच्याच मार्फत त्या आरक्षणाला खोडा घातला. त्यांची इच्छाच नव्हती की आरक्षण मिळू नये, दिल्यासारखं करायचं, वकील कोणतरी त्याला पिटिशन टाकायला लावायची, खोडा घालायचा. परत आता एकनाथ शिंदेंनी काय ते सगळे सोरायची अंमलबजावणी करतो म्हणले, ती पण काय केली नाही. म्हणजे हा विषय कुठंतरी फक्त झुलवत ठेवायचा हेच या सरकारचं काम आहे. आणि त्याच्यावरतून तर चोर तर चोरवरती शिरजोर, आणि अजून कुठले तरी असे ते लाडसारखे असतील बाकीचे अजून जे जरांगेंना सोडणारे माणसं हे अजून पाठवायचे आणि ह्याचंच राजकारण करायचं. मी ह्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही, ही घोर फसवणूक आहे समाजाची.
भविष्यामध्ये जरांगे पाटलांनी जर कॅन्डिडेट गेली विधानसभेला तर आपली भूमिका काय असेल?
आता मध्ये जेव्हा आम्ही आंतरवाली सराटीला जेव्हा गेलो होतो 4 दिवसाखाली, बार्शीतले एक आम्ही एक 100-200 गाड्या आम्ही सगळे मराठा बांधव गेलो होतो. मग तेव्हा जरांगे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की जर मी उमेदवार उभे केले तर महायुतीला, भाजपला खूप आनंद होतो की बाबा हे त्यांच्या विरोधातले मतं घेतील, हे घेतील. त्यामुळे माझं मत असं आहे की त्यांच्या बोलण्यावरनं, चर्चेवरनं असं एक जाणवलं की जरांगे पाटील साहेब काही उमेदवार काही उभे करणार नाहीत आणि भाजपच्या विरोधात त्यांची आता भूमिका आहे, म्हणजे भाजपच्या विरोधात नाही, त्यांची सरकारच्या विरोधात भूमिका आहे. जे पण कोणी असेल, आता सरकारमध्ये कोण आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी अजित पवार आहेत आणि शिंदेसेना आहे. जे जे कोण सरकारमध्ये असतील त्यांच्या विरोधात त्यांची भूमिका असणार. उद्या जरी महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडी सरकारने सुद्धा जर मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली तर पहिला माणूस जो विरोध करत असेल तो जरांगे पाटील असणार आहेत. त्यामुळे त्या माणसाला कुठल्या पक्षाचं हे जे लेबल देत आहेत सगळे माहितीवाले, हे खूप चुकीचं आहे. तो माणूस सरकारच्या विरोधात तो आंदोलन करतोय.
आज जे बार्शीत हे आंदोलन चालू आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला न्याय मिळेल असं वाटतंय?
नाही, निश्चित नाही मिळणार. कारण जे आज आपण थ्री आंदोलन बघतोय ते सगळे कार्यकर्ते आहेत एका पक्षाचे, राऊत गटाचे सगळे कार्यकर्ते आहेत. तिथं मला तुम्ही सांगा कुठला प्रामाणिक मराठा माणूस जो ते चळवळीतला आहे वगैरे तिथं आहे, कोण नाही आहे. तुम्ही आज जाऊन चेहरे बघा, मराठा सामान्य मराठा पुढे येत नाही आहे, म्हणून सगळे इतर जातीतले पण लोक वगैरे जे कार्यकर्ते आहेत तेच येऊन बसवले आहेत. गर्दी गोळा करायची कशी तरी, काहीतरी तुम्हाला आता मीडियामध्ये मुद्दा आता मांडायचा, हे करायचा आहे, त्यासाठी या गोष्टी सुरू आहेत सगळ्या. प्रामाणिक जो आहे मराठा सगळा तो जरांगे पाटलांसोबत आहे.
भविष्यामध्ये आपलं नेमकं नियोजन काय आहे?
कशा संदर्भात? विधानसभेसंदर्भात आता पवारसाहेबमध्येच 10-15 दिवस बार्शीमध्ये मोठी सभा येऊन गेले, घेऊन गेले. सभेमध्ये त्यांनी स्पष्ट संकेत दिले की बाबा विश्वास भाऊंच्या बारबोलेंच्या मागे तुम्ही ठामपणे उभे राहा. तिकीट ज्याला मिळेल, शिवसेनेला मिळेल का राष्ट्रवादीला मिळेल, हे अजून गोष्टी क्लिअर नाही आहेत. तिकिटाची मागणी बारबोलेंनी तर केलीच आहे. तिकीट जर मिळालं तर आम्ही 100% निवडणुकी लढवणारच.
जर वंचित बहुजन आघाडीने संधी दिली तर?
आवडेलच, निश्चित आवडेल. पण आता एका पक्षाची आम्ही कास धरली आहे तर शेवट शेवटपर्यंत तीच जरा वाटते. आणि बार्शीमध्ये आता हे सगळं जर आमचे जगदाळे साहेब असतील, शानूबाई असतील, सर्वजण आम्ही एका कुटुंबासारखे वागतो. म्हणजे आम्ही हे जरी वेगळ्या राजकारणी पक्षात असले तरी आमची वैचारिक मतभेद कुठंच नाही. आम्ही विचारांनी सगळेजण एकच आहोत. त्यामुळं असं काही अडचणच नाही त्या गोष्टींची आणि तो प्रश्न उद्भवतच नाही, कारण 100% शरद पवार साहेब आम्हाला डावलणार नाहीत ही खात्री आहे. त्यामुळे तो त्या पुढच्या गोष्टी येणार पण नाहीत. पण 100% ही सगळी मंडळी एक वैचारिक म्हणून आम्ही एकत्र असणार आयुष्यभर, तेवढं आम्ही तुम्हाला निश्चित सांगतो.